एक मॉडेलिंग करणारा तरुण आहे, त्याला चांगला चेहरा मिळतो, त्याला चांगली बॉडी मिळते, त्याला सगळी संपत्ती मिळते, मात्र ते त्याला टिकवता येत नाही आणि एक दिवस त्याचाच मर्डर होतो. आता हा खून कुणी केला होता? संशयित अनेक होते, मारायला अनेक टपलेले होते. मग या मॉडेलचा खून कुणी केला होता हेच जाणून घेणार आहोत आपण आजच्या या सस्पेन्स सेलिब्रिटी मर्डर मिस्ट्रीमध्ये. तर त्या सेलिब्रिटीचं नाव आहे, त्या मॉडेलचं नाव आहे विवेक साहू. ठिकाण आहे कंकरखेडा. तर या भागामध्ये या विवेकचा जन्म झालेला होता आणि विवेकला म्हणजे विवेक ही सगळी मिळून 3 भावंडं होती. त्याच्यामध्ये 2 मोठ्या बहिणी होत्या आणि हा सगळ्यात चिटुकला भाऊ होता. मध्यमवर्गीय परिवार होता आणि यांची गावामध्ये 60 बिघं जमीन होती. आता तिकडं भिगे म्हणतात, तर 60 बिघा जमीन थी. घरची परिस्थिती चांगली होती आणि लहान मुलगा जो आहे तो मॉडेलिंग वगैरे करण्याचं त्याची लहानपणापासूनची आवड होती. पण दुर्दैवानं अगदी लहान असतानाच, म्हणजे विवेक लहान होता त्याच वेळेस त्यांच्या घरावरती दुःखाचा डोंगर कोसळला, त्याच्या वडिलांचं निधन झालं होतं आणि आईनंच मग या भावाला, या मुलाला आणि त्या 2 मुलींना मोठं केलं होतं. आता विवेकचं 12वीपर्यंत शिक्षण झालं होतं. त्यानंतर DMU college जे आहे त्या ठिकाणावरून त्यानं ते शिक्षण पूर्ण केलं. नंतर CCSU याच्यामधून त्यानं पदवी घेतलेली होती आणि कॉलेजमध्ये असण्यापासूनच त्यानं मॉडेलिंगला सुरुवात केली होती. दिसायला सुंदर होता, चांगली शरीरयष्टी होती आणि याच्यामुळे त्याला अनेक ऑफर यायला लागलेल्या होत्या. आणि साधारणपणे आता ही घटना जेव्हा घडली त्याच्यापासून एक 3-4 वर्षापासून तो अशा पद्धतीनं मॉडेलिंग करत होता आणि त्याच्यासाठी तो गुरुग्रामला शिफ्ट झालेला होता आणि तिथं मग छोटे मोठे त्याला प्रोजेक्ट मिळत होते. आता इकडं विवेकची बहीण जी आहे तिचं नाव आहे प्रीती. तर त्या प्रीतीचं लग्न मेरठ या ठिकाणचा तनुज कुमार याच्याबरोबर झालेलं होतं आणि तनुज कुमार जो आहे तो 6व्या डिव्हिजन PMC यामध्ये नोकरीला होता आणि कंकरखेडा या ठिकाणचं पोलीस स्टेशन आहे त्याच्याजवळचं डिफेन्स इन्क्लेव्ह बी ब्लॉक आहे त्या भागामध्ये राहत होते आणि विवेक जो आहे तो गुरुग्रामला आलेला होता. आता त्याच्यामुळे मग विवेकची आई जी आहे ती आई जावयाबरोबर आणि मुलीबरोबर ती राहत होती. म्हणजे सासू जी आहे ती जावयाकडे राहत होती आणि मुलगा जो आहे तो गुरुग्रामला राहत होता. आता कधी कधी मग मुलगा यायचा, तो पण आपल्या बहिणीकडेच राहायचा. तर अशा पद्धतीनं चाललेलं होतं. आणि याची दुसरी बहीण जी आहे प्रिया, तिला मुझफ्फरनगर जे आहे त्या भागामध्ये दिलेलं होतं. अशा पद्धतीनं 2 बहिणी होत्या, त्यांची लग्न झालेली होती, त्यांचा संसार चाललेला होता आणि विवेक गुरुग्राममध्ये राहून मॉडेलिंग करत होता. आता इकडं यानंसुद्धा त्याचं सूत जुळवलेलं होतं. त्याला एक मुलगी भेटली होती. आता तिचं नाव समोर आलेलं नाही, पण आपण तिचं नाव ठेवूया नेहमीप्रमाणे चंचल. तर त्यालाही चंचल भेटली. त्यानंतर मग आता ह्याच्याकडेही प्रचंड पैसा होता, दिसायलाही असा हँडसम होता. त्याच्यानंतर मग ती मुलगी त्याच्या प्रेमात पडते, हा तिच्या प्रेमात पडतो आणि पडापडी झाल्यानंतर मग ते रिलेशनशिपमध्ये राहायला लागतात आणि काही काळ यांचा मौज मस्तीमध्ये जातो आणि त्याच्यानंतर मग यांच्यामध्ये मतभेद व्हायला सुरुवात होतात. तुतू तुतू मे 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 सुरू होतं आणि अशातच मग ती जी चंचल आहे ती चंचल याच्यावरती बलात्काराचे गंभीर आरोप लावते. म्हणजे अंधारामध्ये केलेली मस्ती उजेडामध्ये बाहेर आणण्याची धमकी द्यायला लागते आणि त्याला सांगते की मला 15 लाख रुपये दे, नाहीतर जेलमध्ये तुला मी टाकेल, तुझ्यावरती बलात्काराची केस टाकेल. आणि तिनं तसा तक्रार पण तशा पद्धतीची केलेली होती. आता हे बघितल्यानंतर मात्र हा विवेक जो आहे तो घाबरलेला आहे, कारण हिने जर आपल्यावरती अशा पद्धतीनं तक्रार केली किंवा केस केली आणि ती पुढं जर चालली तर बदनामी होणार, पैसा जाणार, सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यामुळे मग यानं काय केलं, याच्या नावावरती 60 बिघा जमीन होती, म्हणजे याची जमीन 60 बिघा होती, त्याच्यापैकी 40 बिघा जमीन यानं विकली, चांगला भाव मिळाला आणि त्या जमिनीतनं जवळपास 2 ते 3 कोटी रुपये त्याला मिळाले आणि त्यानं 15 लाख रुपये आपल्या प्रेयसीला दिले आणि तडजोड केली. आणि नंतर त्याचं त्याचं काम ते चाललेलं होतं आणि खटला मागं घेतला त्या पोरीनं, म्हणजे आता खटला मागं घेतला, 15 लाख रुपये ह्याच्याकडून घेतले आणि त्याच्यानंतर पुन्हा विवेक आणि चंचल यांच्यामध्ये जवळीक निर्माण व्हायला लागली होती, दोघांचंही बोलणं सुरू झालेलं होतं. आणि 4 ऑगस्टला विवेकच्या मैत्रिणीचा वाढदिवस होता, बड्डे होता आणि त्याच्यासाठी तो कंकरखेडावरून गुरुग्रामला गेलेला होता आणि त्यानंतर मग तो गुरुग्राम या ठिकाणी राहणार होता, पण त्या ठिकाणी बड्डेला गेला आणि तिथंच त्यांच्यामध्ये काहीतरी वाद झाला किंवा त्या मैत्रिणीबरोबर ते काहीतरी भांडण झालं आणि त्याच्यानंतर तो परत लवकरच तिथून माघारी आलेला होता. पण या सगळ्यामध्ये त्याच्याकडे जो पैसा होता म्हणजे 2-3 कोटी रुपये होते, 15 लाख रुपये समजा त्यानं इथं गेले, त्याच्यानंतर काही पैसे त्यानं आईला दिले होते, काही पैसे बहिणीला दिले होते, पण उरलेले पैसे जे तो इतका अफाट खर्च करायला लागलेला होता आणि त्याचं खर्च करणं चाललेलं होतं आणि मॉडेलिंगकडे पण त्यानं मोर्चा वळवलेला होता, मिळेल ते काम तो करत होता. आता तारीख आलेली होती 19 ऑगस्ट 2024, रक्षाबंधनाचा दिवस होता. बहीण प्रीतीनं विवेकला राखी बांधलेली होती आणि रक्षाबंधन साजरं केलेलं होतं आणि तो दिवस आनंदामध्ये गेला. आता घरामध्ये भाऊ आला होता, घरामध्ये भाऊ होता, आई होती, त्यानंतर बहीण होती, बहिणीचा नवरा होता. आता अशा सगळं आनंदाने त्या दिवशी तो दिवस गेला. दुसरा दिवस उजाडलेला आहे 20 ऑगस्ट 2024. आता या दिवशी संध्याकाळी त्या विवेकनं त्याच्या बहिणीला म्हणजे प्रीतीला सांगितलं, म्हटले की माझे काही मित्र आहेत, ते मित्र दिल्लीवरून इकडे येत आहेत, त्यांना पार्टी करायची, त्याच्यासाठी मला 5,000 रुपये दे. आता मित्रांबरोबर ती मौज मस्ती करायची, त्याच्यासाठी भाऊ 5,000 रुपये मागतोय. बहिणीनं तात्काळ नकार दिला.
ती म्हणली पैसेच तुला देणार नाही, तो सगळे पैसे उधळून टाकतोय असं तसं म्हणून त्याला पैसे दिले नाही. त्याच्यामुळं भाऊ आणि बहीण यांच्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं आणि त्यानंतर तो भाऊ जो आहे तो वैतागला, म्हणजे विवेक जो आहे तो वैतागला आणि संध्याकाळी साधारण 7:40 कोणतंही वाहन न घेता तो रागारागानं घरातनं बाहेर पडला. आता बाहेर पडल्यानंतर आता इकडं तो बाहेर पडला, त्यानंतर त्याचा मेहुणा जो आहे तो तिकडं कामावरती गेलेला होता. घरामध्ये चिंतेचं वातावरण होतं, कारण हा विवेक एकटाच बाहेर पडलेला होता, त्यानं गाडी वगैरे सोबत घेतलेली नव्हती आणि नंतर आता कुठं गेला काय गेला काही माहीत नव्हतं. आता काही तासांनी आई आणि बहिणीनं त्याला फोन करण्याचा प्रयत्न केला, त्याचा फोन वाजत होता पण फोन उचलला जात नव्हता. रात्रीचे 11 वाजले तरीसुद्धा त्याच्याशी कॉन्टॅक्ट होऊ शकलं नाही आणि हे कुटुंब चिंताग्रस्त होतं, फोन करत होतं, फोन उचलला जात नव्हता. आणि नंतर मात्र 2 वेळा फोन वाजला आणि तिसऱ्या वेळेस फोन स्विच ऑफ झाला होता, बंद झाला होता. त्याच्यामुळे आई बहिणीची काळजी अजूनच वाढलेली होती. आणि नंतर आता दुसरा दिवस उजाडला, 21 ऑगस्ट 2024 सकाळी सकाळी पल्लवपुरम भागातील दुल्लेला हा जो भाग आहे तर त्या भागामधला रोड आहे, त्या रोडवरती एक मृतदेह पडल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्याच्या शरीरावरती 2 गोळ्या झाडलेल्या होत्या आणि त्याची हत्या केलेली होती. मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला आणि त्या तरुणावरती मारहाणीच्या पण खुणा होत्या, रक्तानं तो माखलेला होता, पाठीवरती गोळ्या मारल्याच्या खुणा होत्या आणि गळ्यावरती गळा दाबल्याचा व्रण होता. अशा पद्धतीनं अत्यंत निर्दयपणे त्याची हत्या करण्यात आली होती आणि बॉडी शेतामध्ये टाकून कोणीतरी निघून गेलेलं होतं. आता पोलीस या गोष्टीचा तपास सुरू करतात आणि त्यावेळेस मग त्या व्यक्तीचा फोटो आणि हुबेहूब वर्णन ते सोशल मीडियावर ते टाकतात, मीडियामध्ये किंवा बाकीच्या पोलीस स्टेशनमध्ये वगैरे ते पाठवतात. आता या सगळ्यांमध्ये त्या मृतदेहाची छायाचित्र जी आहे ती पोलीस स्टेशनमध्ये होती आणि त्याच वेळेस तो आता वय लिहिलं होतं साधारण 30, 35, 40च्या आसपासचं वय असेल वगैरे वगैरे. आणि हे दुसऱ्या बाजूला बघा, विवेक गायब झाला होता, तो काही घरी आला नव्हता, फोन लागत नव्हता, मग त्याच्या घरचे काळजीमध्ये होते आणि ते तक्रार द्यायला पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. आणि त्याच वेळेस त्यांनी एक फोटो बघितला, ओळख पटली, तो मृतदेह विवेक साहूचा होता. आता घरच्यांनी मग पोलिसांना हकीकत सांगितली, काल कसा रागारागाने गेलेला होता आणि आज त्याची बॉडी सापडली होती आणि त्याच्यामुळे मग पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला होता. बॉडी पोस्टमार्टमला पाठवली होती, त्याच्यामध्ये गोळी झाडून हत्या झाली आणि गळा दाबून पण त्याला मारण्यात आलेलं होतं. आता त्या अनुषंगाने तपासाला सुरुवात होते, कुटुंबाचा जबाब नोंदवला जातो आणि मग पोलिसांनी विवेक साहू राहत असलेल्या घराच्या जवळचं CCTV footage तपासलं. आता त्या CCTV फुटेजमध्ये 21 ऑगस्ट 2024ला संध्याकाळी साधारण 7:40 तो घरातनं बाहेर पडतो असं CCTVमध्ये दिसत होतं. त्यानंतर तो कैलास हॉस्पिटलपर्यंत चालत जाताना दिसतो आणि त्यानंतर CCTVमध्ये दिसत नाही किंवा CCTV तिकडं नव्हते. पण घरापासून काही अंतरावरती असणाऱ्या शोभापूर या ठिकाणी रात्री 8:02 त्या विवेकचा मोबाईल बंद झाला अशी सुद्धा माहिती येते. म्हणजे बहीण आणि आई जे आहेत ते अगदी 11 वाजेपर्यंत फोन करण्याचा प्रयत्न करत होते, पण सुरुवातीला फोनच्या 2 घंट्या वाजल्या होत्या आणि नंतर तो बंद झाला आणि रात्री उशिरापर्यंत यांनी फोन केला पण त्यांना काही उचलला नाही. पोलिसांनी त्याचे कॉल डिटेल्स काढले. आता या कॉल डिटेल्समध्ये त्याला शेवटचा कॉल जो आहे तो त्याच्या मित्रांचा होता की बाबा कुठे आहेस तू, आम्ही बसलोय, पार्टी करायची, असं तसं अशा पद्धतीनं ते. तर मग पोलिसांनी त्या अँगलने तपास केला होता. आता विवेकची हत्या कोणी केली असेल हा मोठा प्रश्न होता. एवढ्या रात्री तो शेतामध्ये का गेला असेल, त्याच्याबरोबर ती कोण असेल? अर्थात त्याचा शेवटचा फोन मित्रांबरोबर ती होता, त्यामुळे तो मित्रांना भेटायला गेला असावा आणि त्यामुळे पहिला संशय हा मित्रांवरती आलेला होता. त्यांची चौकशी सुरू केलेली होती. आता त्या दिवशी पार्टी ठरलेली होती, विवेक येणार होता, पण तो आला नाही असं त्या मित्रांनी सांगितलेलं होतं. आता मित्रांनी असं सांगितलं, पोलिसांनी मग क्रॉस चेक केलं की खरंच तो येणार होता का, खरंच मग मित्र कुठं होते, ज्यावेळेस याची हत्या झाली त्यावेळेस हे प्राणी कुठं होते, काय होतं, काय त्यांचं कशा पद्धतीनं रिलेशन आहे, काय वाद होते, भांडणं होते का, काय लफडी छपडी होते का, वगैरे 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 सगळं पोलिसांनी बघितलं. आणि त्यानंतर मग क्रॉस चेक केल्यानंतर लक्षात आलं की मित्र त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नव्हते, त्यांनी खून केलेला नाही. आता मित्र त्याच्यातनं सुटले. दुसरा आता संशय होता तो होता त्याच्या चंचलवरती, म्हणजे त्याच्या प्रेयसीवरती. म्हणजे अगोदर याच्याबरोबर ते रिलेशन ठेवलं, अगोदर त्याच्याबरोबर संबंध ठेवले, नंतर त्याच्यावरती बलात्काराची केस टाकली आणि त्याच्याकडून 15 लाख रुपये उकळले आणि आता पुन्हा ती त्याच्याबरोबर ती जवळीक साधत होती. आणि त्यानंतर मग साधारणपणे 1-2 दिवसापूर्वीच त्या प्रेयसीच्या बड्डेमध्ये गेला होता हा, त्यावेळेस त्याच्यामध्ये त्याला भांडणं झाली वगैरे वगैरे हे सगळं होतं. आणि मेहुण्याला त्यानं सांगितलं होतं की मला हे लोकं मारण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीनं हे सगळं समोर आलं. त्याच्यामुळे मग पोलिसांनी त्या चंचलला तिच्याकडून माहिती घ्यायला सुरुवात केली होती. त्यावेळेस मग तिनंसुद्धा जे काही घडलं, ती त्यावेळेस कुठं होती, काय होती हे सगळं विचारलं. तिनं हे त्याच्यावरती केस का केली होती किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी विचारल्या. त्याच्यामध्ये पण आढळलं की याच्यामध्ये या प्रेयसीचा हात असण्याची शक्यता सुतरामही नाही. आता प्रश्न पडला की याला मारलं कोणी असेल? प्रेयसीने मारलेलं नाही, मित्रांनी मारलेलं नाही, मग कोणी मारलं असेल? याचा शत्रू तो स्वतःच नाही ना, कारण यानं 40 बिघं जमीन विकलेली होती, जवळजवळ 2-3 कोटी रुपये त्याच्याकडे होते. मग कोणीतरी याला लुटायला आलं, याला लुटला आणि याला ठोकून निघून गेलेलं होतं, असं पण काय आहे का? मग चोरी, अपहरण वगैरे याच्या दृष्टीने पण तपास झालेला होता, पण तो सुद्धा अँगल समोर आलेला नव्हता. कारण ज्याचा मर्डर झाला होता त्याच्याकडे जे काय असेल 4 पैसे ते सुद्धा त्याच्याकडे होते. म्हणजे जर चोरी करणारा चोर आलाय आणि चोर आहे आणि तो नुसताच खून करून गेला असं होत नाही, तर त्याचा मूळ उद्देश चोरी असतो, खून करणं नाही. मग असं असेल तर मग खून तर झालेला आहे, चोरी झालेली नाही, म्हणजे दरोडा वगैरे चोरी वगैरेचा विषय येतच नव्हता. मग खून केला कोणी?
आता कळतच नव्हतं की नक्की मग खुनी कोण असण्याची शक्यता आहे. आता याच्यामध्ये एक पोलिसांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुक करायला लागली, ओरडायला लागली होती. एक गोष्ट आहे ती म्हणजे विवेक मित्रांच्या पार्टीसाठी 5,000 रुपये बहिणीकडे मागतो आणि बहीण द्यायला नकार देते आणि त्याला बहिणीचा राग येतो आणि तो तिथून रागारागाने निघून जातो. ही गोष्ट विचित्र वाटत नाही का? कारण ज्याच्याकडं 2-3 कोटी रुपये आहेत आणि तो 5,000 रुपये बहिणीकडे मागेल आणि बहीण काही काळापूर्वी त्या बहिणीला यानं लाखो रुपये दिले होते, तो 5,000 रुपये तिला का मागेल? दुसरा प्रश्न आहे की मुलानं म्हणजे आईनं मुलाकडे राहायला पाहिजे होतं, पण ती आई त्या मुलाकडे न राहता मुलीकडे राहत होती आणि मुलगासुद्धा त्याच मुलीकडे येऊन राहत होता. आणि हे कसं काय? तिसरी गोष्ट अशी होती की विवेक घरातनं बाहेर पडला हे फक्त त्याच्या घरच्या घरामध्ये त्याच्या आईला आणि बहिणीला माहीत होतं. मग या हत्येमध्ये त्यांचा तर हात नाही ना? आता या दृष्टीने पण तपासाला सुरुवात होते. विवेकनं 60 पैकी 40 बिघा जमीन जी आहे ती विकलेली होती आणि ज्याच्यासाठी त्याला 2-3 कोटी मिळाले होते. आता ही आपण 2-3 वेळा हे कळलं की त्याने जमीन विकली आणि पैसे मिळाले होते. पण हे जे पैसे आहेत ते पैसे तो मनमानी पद्धतीने खर्च करत होता आणि याच्यावरती घरच्यांचा आक्षेप होता. म्हणजे एवढी रक्कम त्यानं कुठंतरी गुंतवली पाहिजे, त्यानं घर घेतलं पाहिजे, अजून जमीन घेतली पाहिजे किंवा कुठला तरी व्यवसाय केला पाहिजे, उत्पन्नाचं साधन निर्माण केलं पाहिजे, पैशाने पैसा जोडला पाहिजे, असं घरच्यांच्या सगळ्यांना वाटत होतं. पण याकडे पैसा आला, त्यानं मौज मस्ती पार्टी बिर्टी आणि मुलं मुली इकडं तिकडं फिराफिरी वगैरे वगैरे असं करत सगळा पैसा खर्च करून टाकला होता आणि त्याचे एवढे 2-3 कोटी रुपये संपवले होते. अखेर शेवटी तो त्या बहिणीकडे पैसे मागायला लागला. एवढी वाईट अवस्था त्याच्याकडे आलेली होती. आणि हे तर झालंच झालं, पण आता आईच्या नावावरती काहीतरी 19-20 एकर जमीन होती, तर ती जमीनसुद्धा आता विकायची असा याचा प्रयत्न चालला होता. आईवरती तो दबाव आणत होता. आता ही बाब पोलिसांना समजलेली होती. आता पोलिसांना कळलं की मग कदाचित या गोष्टीमुळेच घरच्यांनीच त्याचा घात करण्याची शक्यता आहे. आणि त्या दिवशी नक्की काय घडलं होतं, तर विवेक जो आहे तो रागारागानं घरातनं बाहेर पडला होता आणि त्याच्या अगोदर त्याचा मेहुणा कामावर गेलेला होता. आता विवेक घरातनं बाहेर पडला हे फक्त 2 लोकांना माहिती, आई आणि बहिणीला, आणि त्याच्यामुळे मग त्या दोघी संशयाच्या भोवऱ्यामध्ये येतात. आणि मग खून कसा झाला होता हा, तर विवेकला प्रचंड दारू पाजली होती, त्याच्यावर गोळीबार करण्यात आला होता, त्याचा गळा आवळण्यात आला होता. याचा अर्थ खुनी कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याला जिवंत ठेवण्याच्या मानसिकतेमध्ये नव्हता. आणि मग पोलिसांनी सगळे कॉल डिटेल्स तपासले, त्याच्यामध्ये असं समजलं की बहिणीनं आपला भाऊ घरातनं बाहेर पडलाय ही गोष्ट तिच्या पतीला सांगितली होती. आता ही माहिती ज्यावेळेस त्याला समजली त्यावेळेस मग तो कामावरून गायब झाल्याचं पोलिसांना कळलं होतं.
म्हणजे दाजी आणि मेहुणा यांचं लोकेशन पण पोलिसांनी तपासलं तर ते एक निघत होतं. म्हणजे बायकोने फोन केला की माझा भाऊ घरातनं बाहेर पडला हे कळल्यानंतर दाजी त्याला भेटायला गेला होता. मग दाजी जर त्याला रात्री भेटला होता तर मग हा बाबा त्या सांगत का नव्हता की मी त्याला भेटलो होतो रात्री म्हणून, ते लपवून का ठेवत होता? आणि त्यामुळे पोलिसांचा संशय मग त्या दाजीवरती आला आणि मग त्या दाजीला ताब्यात घेतलं आणि तो दिशाभूल करतच होता की असं नाही, असं झालं, तसं झालं. पोलिसांनी ऑलरेडी सगळी माहिती काढली होती आणि नंतर मग याला पोलिसी खाक्यात दाखवला आणि त्याच्यानंतर मग यानं त्या विवेक साहूची हत्या केल्याचं कबूल केलं होतं. आणि म्हणजे खुनी कळायला खुनी समोर होता, समोर खून केलं होतं, त्यानं प्लॅनिंग केलं होतं, सगळं होतं, पण हे कळायला काही काळ जावा लागलेला होता. आणि नंतर मग ही घटना उघड झाली होती. आणि आता नक्की काय घडलं ते परत एकदा सांगायची गरज नाही. विवेक घरातनं बाहेर पडला, बहिणीनं नवऱ्याला सांगितलं, त्याच्यानंतर नवरा मग त्याच्या मागं मागं गेला. तोपर्यंत विवेक महामार्गापर्यंत पोहोचला होता आणि मग हा तिथं गाडी घेऊन पोहोचला. त्याला गाडीमध्ये बसवलं, रात्रीचे 8 वाजले होते. पहिला त्याचा मोबाईल घेतला, मोबाईल बंद करून टाकला. त्यानंतर मग एका शांत ठिकाणी त्यानं गाडी घेऊन गेला. नंतर गाडीमध्ये दारूची बॉटल होती, दारू त्याला प्रचंड दारू पाजली आणि काही वेळानं मग विवेकला जास्त दारू झाली, टिंग झाला. त्या नशेमध्येच मग यानं त्याला खाली उतरवला. खाली उतरून मग त्याच्या पाठीमावरती त्याच्याकडे पिस्तूल होतं, त्या पिस्तूलवरून यानं त्याला 2 गोळ्या झाडल्या, तरीही तो जिवंत राहील, त्याच्यामुळे त्याचा गळासुद्धा आवळलेला होता आणि त्याची हत्या केली होती. आणि त्याच्यानंतर मग ती जी बॉडी आहे ती बॉडी फरफटत घेऊन एका बाजूला टाकली आणि त्या ठिकाणावरून तो दाजी जो आहे तो तिथून गाडीमध्ये बसून त्याच्या कामावरती गेलेला होता. आणि नंतर ज्यावेळेस मग त्यानं पत्नीला फोन लावला की बाबा आला का तो काय, तो ती म्हटली नाही आला अजून. त्यानंतर मग परत हा घरी गेला, साधारण 12:15च्या सुमारास तो घरी गेला आणि त्याच्यानंतर 12:15 1च्या नंतर घरी गेला तो. आणि त्याच्यानंतर मग घरी जाऊन त्यानं शोधाशोध घेतली, कुठं गेला कुठं गेला कुठं गेला म्हणून, आणि तरी त्याला सापडलं नाही. आणि नंतर मग पोलिसांना वगैरे दुसऱ्या दिवशी तक्रार द्यायला गेला आणि तक्रार दिल्यानंतर तिथंच ते ओळख वगैरे पटली की बाबा बॉडी वगैरे सापडलेली आहे. आणि त्यानंतर पोलिसांनी पुढच्या काही तासातच या सगळ्या गोष्टीचा छडा लावलेला होता. आता यानं हे सगळं का केलं होतं तर हा नुसती जमीन विकत चाललेला होता, पैसा खर्च करत चाललेला होता. नंतर हा स्वतःही भिकारी झाला असता आणि त्यानं घरच्यांनाही भिकेला लावलेलं असतं. आणि आता आईची जमिनीवरती त्याचा डोळा होता, त्यामुळे ती जमीन तो विकणार होता. आणि जर आता ती जमीन जर विकली तर त्या बहिणीला काहीच मिळणार नव्हतं आणि त्याच्यामुळे मग त्या दाजीचा या गोष्टीला विरोध होता. आणि मुळामध्ये त्याची मानसिकता ठीक होती की बाबा तू पैसा स्वतः कुठेतरी इन्व्हेस्ट कर, त्यातनं पैशाला पैसा जोड, हे योग्य होतं. पण ती जमीन त्याला त्याच्यातनं अडवण्यासाठी या बाबानं त्याची हत्या केलेली होती. आणि एक मॉडेल जो आहे, नंतर अशी माहिती समोर येते की नंतर तो कुठल्या तरी चित्रपटात वगैरे पण समोर येणार होता, पण दुर्दैवानं त्याची हत्या झालेली होती. आता या सगळ्यामध्ये दाजी जेलमध्ये गेला, त्याचा मेहुणा, त्याचा तो मेहुणा जो आहे म्हणजे साहू जो आहे त्याची हत्या झाली. त्याच्यानंतर आता ते आईला धक्का आहे, त्या बहिणीला पण म्हणजे तिच्या पत्नीला पण तो धक्का होता. म्हणजे याच्यामध्ये हे सगळे बरबाद झाले, जमीन मात्र तिथल्या तिथेच आहे. म्हणजे विचार न करता जेव्हा माणूस कृती करतं आणि एखादी घटना जेव्हा करायची असेल तर त्याच्यामध्ये चांगले मार्ग पण असतातच ना. एखाद्या गोष्टीला एखाद्या व्यक्तीला अडवायचं, एखाद्या गोष्टीला समजवायचं आहे तर त्याच्यासाठी चांगले मार्ग आहेत, त्या मार्गानं जर ते केलं तर त्याच्यातनं चांगले रिझल्ट येतात. पण त्याच्यातनं जर वाईट, म्हणजे आता आपण ही गोष्ट ह्याच्यातनं शिकलं पाहिजे की कुठलीही गोष्ट करताना, काहीही करताना पॉझिटिव्हली करायची असते आणि सकारात्मक म्हणजे त्याच्यामधून चांगल्या म्हणजे कायदेशीर पद्धतीनं जे करता येईल ते करायचं. हिंसाचाराचा विचार जरी डोक्यात आला तरी समजून जायचं आपण आपल्या सगळ्यांबरोबर ती बरबादीच्या दिशेनं चाललेलो आहोत. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.